कोल्हापुरात भरधाव कारणे तिघांना चिरडले आज पहाटे पाच च्या घटना कोल्हापूर शहरात प्रवेशद्वारावर असणाऱ्या तावडे हॉटेल चौकात आज गुरुवार दिनांक जानेवारी रोजी पहाटे तीन च्या दरम्यान पेटवून शेकत बसले असताना भरधाव इनोवा तिघांनाही चिरडले तिघेजण जागीच ठार झाले दडक होताच तिने मृतदेह अस्ताव्यस्त फेकले गेले आणि परिसरात एकच हल्ला उडाला या घटनेची माहिती मिळताच शाहूपुरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून ठार झालेले तिघांची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे तिघांचे मृतदेह हो उत्तरीय तपासणीसाठी आर रुग्णालयात पाठवले त्यांची ओळख अजून पटलेली नाही पोलिस ऑफ इंडिया न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा